मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली हे दोघेही आता बच्चा घरामध्ये आलेले असतात. तेव्हा आता सायली म्हणते, आपण इथे आलो आहे तर लगेचच साक्षीची रूम चेक करूयात. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो ठीक आहे, पण मी एकदा महिपतची रूमसुद्धा चेक करतो, तू साक्षीची कर. तेव्हा ठीक आहे असं सायली म्हणते आणि दोघेही आता वेगवेगळ्या दिशेने जातात. इकडे सायली आता साक्षीच्या रूमकडे जात असते, पण तिच्या मनात जरा वेगळीच धाकधूक असते. अर्जुन मात्र आता महिपतच्या रूममध्ये जातो सुद्धा आणि लगेच हाताला हँड ग्लोव्ज लावतो, जेणेकरून इथे कुणाला काही कळू नये म्हणून. दुसरीकडे सायली सुद्धा तेच करते. अर्जुन सायली पूर्णपणे प्लॅन करूनच आलेले असतात. मग ती ही सुद्धा हातामध्ये हँड ग्लोव्ज घालते. त्यानंतर सायली लगेचच आता कपाटामध्ये वगैरे ती सोन्याचं पेंडंट चेक करू लागते, पण तिला आता आठवतं मागच्या वेळी तर सर्व पेंडंट वगैरे तिथे ड्रॉवरमध्ये होते, म्हणून तिचं लक्ष त्या ड्रॉवरकडे जातं. आणि त्यानंतर तिला हेही आठवतं की त्या लॉकरच्या चाव्यासुद्धा तिथेच आहेत, म्हणून ती आता त्या चाव्या घेण्यासाठी तिथे गेल्यानंतर सर्वात अगोदर त्या चाव्या शोधू लागते. मग दुसरीकडे अर्जुन सुद्धा फाईल अन फाईल महिपतच्या रूममध्ये चेक करत असतो, जेणेकरून आपल्या केसबद्दल काही पुरावे सापडतायत की काय. तर दुसरीकडे सायली सुद्धा आता प्रत्येक कप्पान कप्पा चेक करू लागते. दुसरीकडे अर्जुन आता महिपतचं कपाट उघडतो, त्यामध्ये एक पेटी असते. आता ती पेटी बेडवर ठेवून अर्जुन व्यवस्थितपणे ती उघडतो आणि त्यामध्ये पाहू लागतो, तर त्यामध्ये सगळे पैसे असतात. म्हणून अर्जुन आता ती पेटी पुन्हा बंद करतो आणि कपाटात ठेवून देतो. तर इकडे सायलीने सर्व फाईलचा आता पसाराच घातलेला असतो. प्रत्येक फाईल अन फाईल ती चेक करून त्यामध्ये काही सापडतंय का हे शोधण्याचा प्रयत्न करते आणि चाव्या शोधण्याचा सुद्धा प्रयत्न करते. खूप वेळ चाव्या शोधून देखील आता तिला त्या चाव्या सापडत नाही, म्हणून सायली आता अस्वस्थ होते आणि जरा टेन्शनमध्ये येते की नक्की कुठे ठेवल्या असतील साक्षीने चाव्या. इकडे अर्जुन एक ड्रॉवर उघडतो आणि त्यामध्ये त्याच्या हाताला काहीतरी लागतं, म्हणून तो त्या ड्रॉवरमध्ये असणारं लाल कापड जरा बाजूला करतो, तर त्यामध्ये आता पिस्तूल असते. तेव्हा ती पिस्तूल तो हातात घेतो आणि त्याला प्रचंड असा धक्काच बसतो की म्हणजे महिपत पिस्तूल सुद्धा वापरतो. तर दुसरीकडे प्रतिमा एकदमच अस्वस्थ असते, कारण नागराजने आता तिला वेड्यात काढलेलं असतं आणि उगीच काही बीही बोलून वहिनीच्या डोक्यावर परिणाम झाला आहे असं सर्वांना भासवण्याचा तो प्रयत्न करतो. पण प्रतिमा काहीही झालं तरी हे मान्य करत नसते. ती ओरडून ओरडून सांगत असते की मी असं केलेलं नाहीये, पण यावेळी तरी कुणी तिच्यावर विश्वास ठेवत नसतं. ती हायपर होते. त्यामुळे रविराज म्हणतो, प्रतिमा हे बघ, तू अजिबात काळजी करू नकोस आणि एवढी हायपर होऊ नकोस. अगं आपली ट्रीटमेंट सुरू आहे ना, वाटेल तुला बरं. त्यावेळी सुमन सांगते, वहिनी हे पहा, तुमच्या स्किन ट्रीटमेंटचा तुम्हाला किती छान फायदा झाला की नाही, तसाच तुम्हाला मानोपचाराचाही होईल, तसाच या उपचाराचा सुद्धा होणार म्हणजे होणारच. त्यावरती प्रतिमा सांगते, गेले काही दिवस माझ्यावर उपचार सुरू आहे, पण उलट मी आधीपेक्षा जास्त गोष्टी विसरायला लागले आहे. मग त्यावेळी सुमन सांगते, वहिनी तुम्ही अगोदर स्वतः यावर विश्वास ठेवा की तुम्ही अगदी बऱ्या होणार आहात. अहो तुम्हीच अशा जर खचून गेल्या तर कसं चालेल सांगा बरं. मग त्यावरती रविराज सुद्धा समजावतो, कसं आहे ना प्रतिमा, जेव्हा जेव्हा आपण चार पावलं पुढे जातो ना तेव्हा कधी कधी दोन पावले ना आपण मागे सुद्धा येतो, पण याचा अर्थ असा होतो ना की आपण दोन पावलं पुढे गेलेलो आहोत. मग त्यावरती आता प्रतिमा रविराजचं बोलणं ऐकून जरा शांत होते. त्याचवेळी नागराज म्हणतो, करेक्ट आहे, दादाचं बोलणं ना अगदी करेक्ट आहे, कारण कसं आहे ना, डॉक्टर श्रद्धा यांच्या ट्रीटमेंटवर आपण विश्वास ठेवायला हवा, पण त्यांनी दिलेल्या गोळ्या आहेत ना त्या तू वेळेवर घेत जा. आणि आणखी एक गोष्ट, जोपर्यंत तू पूर्णपणे बरी होत नाही तोपर्यंत आमच्यापैकी कुणी ना कुणी सतत तुमच्याबरोबर असणारच आहे, म्हणजे तू काही केलंस आणि विसरून गेली असं होणारच नाही. तेव्हा प्रतिमा विचारते, याचा अर्थ तुमच्यापैकी कुणीतरी सतत ना सतत स्वतःच्या हातातलं काम सोडून माझ्याबरोबर असणार का? म्हणजे मी रोजच हा असा वेडेपणा करत राहणार आणि तुम्ही रोज मला सावरत राहणार, रोज आणि अगदी प्रत्येक वेळी. आता कधीपर्यंत होणार आहे हे, असं म्हणून ती आता स्वतःवरच वैतागते. तेव्हा रविराज म्हणतो, नाही ग नाही प्रतिमा. तेव्हा ती म्हणते, कधीपर्यंत होणार आहे हे? तेव्हा आता रविराज सांगतो, तू लवकरात लवकर बरी होणार आहेस प्रतिमा. दुसरीकडे अर्जुन महिपतचा आता जे ड्रॉवर उघडतो त्यामध्ये आता मोठा सुरा, चाकू वगैरे असतात, पिस्तूल सुद्धा असतो आणि त्याचबरोबर पैशांचे बंडल सुद्धा. मग अर्जुनचे हात अगदी ते चाकू वगैरे पाहून थरथर कापत असतात. तो जरा अस्वस्थच होतो. तो म्हणतो, महिपत मोठा क्रिमिनल आहे हे मला माहीत होतं, पण त्याच्याकडे एवढे मोठे मोठे वेपन्स, असं म्हणून तो पुन्हा एकदा तो ड्रॉवर चेक करतो. दुसरीकडे सायली ही आता गादीखाली, उशांखाली त्या चाव्या शोधण्याचा प्रयत्न करत असते. मग काही वेळानंतर एका उशीखाली तिला त्या कपाटाच्या चाव्या सापडतात. तेव्हा ती आता खुश होते आणि लगेचच ती कपाटाला चावी लावून ते उघडण्याचा प्रयत्न करते, परंतु तिला ते कपाटच काही केल्या उघडत नाही. तर दुसरीकडे अर्जुन आता चावी घेऊन महिपतचं कपाट तर उघडतो, तेथे ना सगळ्या फाईल असतात, त्यामुळे फाईल आता तो पाहत असतो. आणि मग त्याला त्यानंतर तेथे काही ज्वेलरीचे बॉक्सेस सुद्धा दिसतात. तेव्हा ते एवढे ज्वेलरीचे बॉक्सेस पाहून त्यालाच आता धक्का बसतो. तो एक एक आता उघडून ते पाहत असतो. इकडे सायलीला अजूनच कपाट उघडत नसतं, परंतु आता ती कपाट उघडण्याचा खूप प्रयत्न करत असते. त्या ज्वेलरी बॉक्सेसच्या मागे एक गाठोडं असतं, तेव्हा ते गाठोडं अर्जुन आता घेणार असतो, परंतु आता सायलीचा आवाज येतो की अहो लवकर या इकडे, अहो लवकर या. मग अर्जुन त्या गाठोड्याला हात न लावता, ते बाजूला न घेता लगेचच म्हणतो की हो आलो आलो, असं म्हणून तो सायलीकडे धाव घेतो. तर अर्जुन आता सायलीकडे येतो आणि विचारतो, काय झालं, काही सापडलं का? सायली म्हणते, इथे भरपूर दागिने आहे, हे पहा हे पेंडंट, असं म्हणून दोघेही त्या पेंडंटकडे पाहतात, पण ते पेंडंट ते नसतंच, ते वेगळंच काहीतरी असतं. अर्जुन म्हणतो, हे वेगळंच आहे अगं. मग सायली म्हणते, हो ना, इथे खूप सारे दागिने आहेत, तुम्ही पहा ना एकदा. तेव्हा अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे. भरपूर वेळ हवा होता ना महिपतच्या घरामध्ये जास्त वेळ असे पुरावे शोधण्याचा, तर तो वेळ आता मिळाला आहे. ते दोघेही एक्सपोमध्ये आहेत, त्यामुळे आता आपण जास्त वेळ इथे दागिने सुद्धा शोधू शकतो. तेव्हा सायली आता हो म्हणते आणि मग दोघेही लगेचच कामाला लागतात. त्यानंतर मग अर्जुन आणि सायली प्रत्येक कप्पान कप्पा चेक करू लागतात. त्याचबरोबर जे ज्वेलरीचे बॉक्सेस आहेत ना, ते एक सुद्धा हातातून सुटू देत नाही. इकडे आता साक्षी बरोबर बोलताना प्रियाला बरोबर आता प्रतापने रंगेहात पकडलेलं असतं. त्यामुळे आता प्रताप तिची चांगलीच कानउघडणी करत असतो, तिला प्रश्न विचारत असतो, काय ग तन्वी, तू इथे काय करतेस? तू कोर्टात काय सांगितलं होतंस ग की तू या मुलीबरोबर असणारे सर्व संबंध तोडून टाकले होते, मग आता तू इथे हिच्याबरोबर गप्पा मारत बसलीस का? तेव्हा चैतन्य मात्र त्या दोघींकडे पाहून गालातच हसतो, कारण प्रियाची आता प्रताप चांगली शाळा घेत असतो. तेवढ्यातच अश्विन आणि त्याचबरोबर कल्पना देखील तेथे येतात. त्यानंतर आता साक्षीला आणि प्रियाला सुद्धा आठवतं की कशा प्रकारे अर्जुनने सिद्ध करून दाखवलं की साक्षी आणि प्रियाची दोघींचीही अगोदरपासूनच मैत्री आहे, परंतु तेव्हा ती कोर्टामध्ये सुद्धा खोटं बोलली होती. तर चैतन्य आता त्या दोघींकडे पाहून मात्र हसत असतो, तर साक्षीच्या तळपायाची आग मात्र मस्तकात जाते, कारण त्याला असं हसताना पाहून. त्यानंतर प्रताप पुन्हा विचारतो, काय झालं तन्वी, तू बोलणार आहेस की नाही काही? तुमच्या दोघींची घट्ट मैत्री आहे की नाही सांग बरं अगोदर. प्रिया आता जरा घाबरतेच आणि म्हणते, घट्ट मैत्री नाही हो बाबा, असं काही नाही घट्ट मैत्री वगैरे, ती जस्ट समोर आली ना म्हटलं दोन शब्द बोलावं, बस इतकंच. तेव्हा प्रताप विचारतो, मग हे असं हसत खेळत टाळ्या देत आणि हाय बाय करून? तेव्हा प्रियाचं हे वागणं पाहून कल्पना आणि अश्विनला सुद्धा खूपच राग आलेला असतो. मग पुढे आता प्रताप विचारतो, काय ग तू कुणाबरोबर मैत्री करतेस? ज्या बापाने आपल्याला खूप त्रास दिलाय त्याच मुलीबरोबर तू बोलतीये का? त्यावेळी कल्पना सुद्धा आता चिडते आणि विचारते, काय ग तन्वी, तू हे काय बोलतीयस? तू या मुलीबरोबर हसत असं एकमेकींना टाळ्या देत गप्पा मारतीये का? त्यानंतर साक्षी आता बोलते, ओ my God, तुला एक छोटीशी मदत काय केली तर मला आयुष्यभर पस्तावल्यासारखं होतंय, असं म्हणून ती सर्वांनाच सांगते, बाय the way तुमच्या या फॅमिली ड्रामामध्ये ना मला काडी मात्र सुद्धा इंटरेस्ट नाहीये, सो तुम्ही हे कंटिन्यू करा, असं म्हणून ती तेथून जाते. त्यानंतर आता अश्विन हा पुढे येतो आणि प्रियाला झापत म्हणतो, काय ग तन्वी, अगं तो महिपत शिखरे सगळ्या सुभेदारांचा शत्रू आहे हे तुला चांगलंच माहीत आहेस ना, पण तू आता का करतीयस हे सगळं सांग बरं. मग आता प्रियाकडे बोलायला काहीच नसतं, तिला उत्तर काय द्यावं तेच कळत नसतं. त्यानंतर कल्पना सुद्धा सांगते, तन्वी आम्हाला आवडणार नाही हे तुला माहीत होतं ना? तरीही प्रिया आता काहीच बोलत नसते. सर्वजण आता तिच्यावर खूप चिडलेले असतात. अर्जुन आणि सायली दोघेही अजून ते पेंडंट शोधण्याच्या प्रयत्नात असतात. साक्षीकडे खूप दागिने असतात, तर त्यातील एक एक पेंडंट ते आता अगदी व्यवस्थित शोधू लागतात, पण त्यांना अजूनही ते काही सापडलेलं नसतं. तर दुसरीकडे प्रताप म्हणतो, कल्पना अगं तू हिला गप्पा मारताना नाही बघितलं, नाहीतर तुलाही असंच वाटलं असतं की हिची खूप जुनी आणि घट्ट मैत्री आहे म्हणून त्या साक्षीबरोबर. तेव्हा अश्विन चिडूनच विचारतो, काय ग दादाने तुमच्या मैत्रीवरून कोर्टामध्ये केवढा इश्यू केला होता तुला माहिती आहे ना? त्याचं म्हणणं आता तू खरं प्रूव्ह करणार आहे का? ती म्हणते, नाही रे अश्विन नाही. मग आता आम्ही एवढे इथे सर्वजण असताना तुला आमच्याबरोबर गप्पा मारायला काय होतं? त्यानंतर प्रिया आता नेहमीप्रमाणे खोटं बोलण्याचं नाटक करते की नाही हो, मी साक्षीबरोबर मैत्री वगैरे तसं काही केलेलं नाही. पण आता चैतन्यमध्ये म्हणतो की मी सुद्धा किती वेळाची वाट पाहतोय. म्हणजे कसं आहे ना, अर्जुनने जसं कोर्टामध्ये सिद्धच केलं होतं तुझी फी भरली आणि म्हणून नाईलाजाने तुला तिच्याशी बोलावं लागलं, पण आजही तसाच काही नाईलाज झाला होता का? मग पुढे आता प्रताप सुद्धा जाब विचारतो, काय ग तन्वी, तिचा बाप तुझ्या नवऱ्याच्या जीवावर उठलाय तरीही तुला तिच्याबरोबर गप्पा मारण्यात काय एवढा इंटरेस्ट आहे? आणि आता मी तुला खरंच सांगतोय, मला तुमच्याकडे बघून असं वाटलंच नाही की तुमचा नाईलाज झालाय. तेव्हा कल्पना म्हणते, अगं तन्वी बोल ना आता, का गप्पा आहेस? अगं या बाबतीत तुझ्याकडे काही ना काही एक्सप्लेनेशन असेलच ना? तेव्हा प्रिया काहीच बोलत नसते. ती प्रताप सुद्धा आता म्हणतो, अगं बोल ना काहीतरी. त्यावेळी आता प्रिया काही बोलणार तेवढ्यातच आता जे ऑर्गनायझर असतात ते म्हणतात, लेडीज अँड जेंटलमॅन, मी आता एक अतिशय महत्त्वाची अनाऊन्समेंट करतो, सो प्लीज सर्वांनी पुढे या. तर आता प्रिया त्यांच्याकडे पाहतच राहते, कारण आता ती सगळ्यांकडे पाहू लागते, कारण तिला आता उत्तर देता येणारच नसतं. तरीही प्रियाच्या तोंडून उत्तर ऐकण्यासाठी सगळेजण तिच्याकडे पाहत असतात. तेव्हा प्रिया विषय बदलते आणि म्हणते, ते आपल्याला बोलवतायत ना, आपल्याला मग तिकडे जायला हवं ना, या ना या चला, असं म्हणून ती आता सगळ्यांना पुढे घेऊन जाते. तेव्हा ते कार्यक्रमाचे होस्ट त्यानंतर आता सर्वांना पुढे बोलवतात. सगळेजण तेथे आलेले असतात. तर प्रियाच्या जीवात जीव येतो, कारण आता आपल्याला काहीच एक्सप्लेनेशन द्यावं लागलं नाही यावरून. मग आता ती जरा शांत होते, मोकळा श्वास घेते आणि सर्वांसोबत उभी राहते. महिपत साक्षी मात्र जरा मागे उभे असतात. तर महिपतची नजर फक्त आणि फक्त प्रियावर असते, कारण रागातच तो प्रियाकडे पाहत असतो. त्यानंतर आता प्रिया ही एका क्षणी शांतच होते, कारण आता तिला तिथे अर्जुन सायली दिसत नाही म्हणून ती सतत इकडे तिकडे पाहत असते. तिची नजर त्यांनाच खूप वेळ शोधत असते आणि हेच गोष्ट चैतन्याच्या लक्षात येते की हिची भिरभिरी नजर अर्जुन सायलीला शोधतीये. मग आता तो जरा अश्विनकडे पाहतो आणि मनात काहीतरी विचार करत असतो. तेव्हा आता प्रिया ही मनातच विचार करते, या सर्व सुभेदारांनी मिळून माझ्या गळ्याला फास आवळला तरीही तो फास घट्ट करण्यासाठी हे अर्जुन आणि सायली अजून कसे आले नाहीत? मी अडचणीत सापडले म्हटल्यानंतर ते तर सर्वात अगोदर पुढे धावले असते, पण ते आलेच नाहीत म्हणजे नक्की कुठे गेले असतील आणि इथून निघून गेले की काय? पण ते असे मध्येच का निघून गेले असतील आणि नक्की कुठे गेले असतील? हा विचार करून प्रियाच्या डोक्यात आता मुंग्या येऊ लागतात. तिचं त्या समोर कार्यक्रमाकडे लक्षच नसतं. इकडे अर्जुन आणि सायलीने जवळपास साक्षीचे सर्व दागिने आता चेक केलेले असतात, परंतु एकाही दागिन्यांच्या त्या बॉक्समध्ये ते पेंडंट सापडत नसतं. सायली आणि अर्जुन हे दोघेही डोक्यालाच हात लावतात, करावं काय त्यांनाही सुचत नसतं. त्यानंतर ज्या काही साक्षीच्या फाईल्स असतात त्या फाईलमध्ये नक्की काही सापडतंय का ते अर्जुन सायली चेक करतात. त्यानंतर अर्जुन आपला मोबाईल काढतो आणि चैतन्याचा काही मेसेज आला आहे का हे अगोदर चेक करतो. चेक केल्यानंतर आता त्यामध्ये चैतन्याचा काही मेसेज वगैरे आलेला नसतो, म्हणून अर्जुन जरा रिलॅक्स असतो आणि तो असं समजून घेतो की सगळं काही तिकडे ठीक आहे. मग आता तो लगेचच चैतन्याला मेसेज करतो की तिकडे सगळं काही ठीक आहे का. सायली विचारते, काय हो, फोन सायलंटवर ठेवलाय ना, नाहीतर फोन आल्यानंतर सर्वांना इथे समजायचं की कुणीतरी आहे म्हणून. अर्जुन म्हणतो, हो सायलंटवरच आहे. मग त्यानंतर सायली एक चावी घेते आणि दुसरं कपाट उघडते. तेव्हा त्या कपाटामध्ये एक तिजोरी असते. तेव्हा ती तिजोरी लगेचच ती अर्जुनला दाखवते. आता अर्जुन म्हणतो, तिजोरी तर आहे पण चावी? मग आता ते दोघेही लगेचच चावी शोधण्याच्या प्रयत्नात असतात. दुसरीकडे प्रिया आणि अश्विन हे दोघेही जरा बाजूला येतात आणि तेथे निवांतपणे बसतात. पण अश्विनच्या मनात आता प्रश्नांनी गोंधळ घातलेला असतो. तो प्रियाला विचारतो, काय ग तन्वी, तू मगाशी त्या साक्षीवरनं काहीच उत्तर दिलं नाही, नक्की तुझी आणि साक्षीची घट्ट मैत्री नाहीये ना? मग ती म्हणते, अरे एखादा माणूस दिसल्यानंतर ओळखीचा आपण गप्पा मारतोच ना, जरा बोलतोच ना, तसं नॉर्मली बोललो आम्ही. तो पुन्हा विचारतो, खरंच तुमची मैत्री नाहीये ना? तेव्हा ती आता पुन्हा खोटं बोलते आणि म्हणते, अरे खरंच नाहीये, मी फक्त जनरली असं विचारलं तिला की तुमचा स्टॉल कोणता आहे, मग मी तो स्टॉल पाहिला आणि तुमचा स्टॉल छान वगैरे आहे असं म्हटलं. मग आता अश्विन म्हणतो, ठीक आहे, डॅडचं बोलणं एवढं मनावर लावून घेऊ नकोस, कारण त्यांचाही गैरसमज झाला असेल. मग सावसतपणाचा आव्हानात प्रिया म्हणते, आपल्या माणसाचं बोलणं कोणी मनावर घेतं का अश्विन? आणि बाबा काही ओरडून वगैरे नाही बोलले माझ्याशी, त्यांच्या जागी जर अर्जुन असताना तर त्याने खूप तमाशा केला असता. त्यानंतर आता बाय the way Arjun Sayali दिसत नाही रे, कुठे गेलेत कुठे ते? आता सहजच विचारते. तेव्हा तो म्हणतो, बाय the way ते घरी गेले आहेत, सायली वहिनीचं डोकं दुखत होतं ना म्हणून.
पण डॅड म्हणाले की कुणाला काही कळू देऊ नको म्हणून, म्हणजे शक्यतो ऑर्गनायझरला नको कळायला की आपल्यातलं कुणीतरी असं घरी निघून गेलंय. तेव्हा प्रिया म्हणते, छे छे, अरे मी कशाला कुणाला काही सांगू. तेव्हा आता चैतन्य हे सगळं प्रियाचं अश्विनचं बोलणं ऐकतो. मग त्यावेळी आता तो म्हणतो, बापरे, तन्वीच्या लक्षात आले की अर्जुन सायली इथून सटकले आहेत, आता अर्जुनला हे अगोदर सांगायलाच हवं असं म्हणून तो जरा बाजूला जातो. तेव्हा तो आता बाहेर जातो. इकडे सायली आणि अर्जुन चावी शोधत असतात त्या लॉकरची. मग आता त्या लॉकरची चावी त्यांना सापडते खरं, पण आता त्या गठ्ठ्यामध्ये खूपच चाव्या असतात. सायली एक एक चावी लावून पाहण्याचा प्रयत्न करत असते. इकडे चैतन्य बाहेर येऊन अर्जुनला सतत कॉल करत असतो, परंतु अर्जुन कॉलच रिसीव्ह करत नाही, कारण त्याचा फोन सायलंटवर असतो आणि तो जरा बाजूला सुद्धा असतो त्यामुळे. तेव्हा आता चैतन्य म्हणतो, अर्जुन फोन उचल रे, फोन उचल, असं म्हणून तो सततच आता त्याला कॉल ट्राय करतो. इकडे सायलीला आता चाव्या खरं तर सापडलेल्या असतात, पण ती एकही चावी तिजोरीला लागतच नसते. त्यामुळे अर्जुन आता डोक्याला म्हणतो, चावी इथेच कुठेतरी असेल, आपल्याला शोधायला हवी. इकडे अर्जुन आणि सायली मात्र आता अजूनही ती चावी शोधण्याच्याच प्रयत्नात असतात. तर चैतन्य 6-7 वेळा कॉल करतो, तरीही अर्जुन कॉल रिसीव्ह करत नाही. हे पाहून चैतन्य म्हणतो, मेसेज तरी करून ठेवतो जेणेकरून तो नंतर वाचेल. मग आता तो असा मेसेज करतो की अर्जुन, अरे तन्वीच्या लक्षात आलंय की तुम्ही एक्सपोमध्ये नाही आहात, महिपतच्या घरून लवकर निघा म्हणून. इकडे चैतन्य खूपच काळजीत असतो आणि एकटा शांतपणे उभा असतो. तेव्हा प्रताप तेथे जातो आणि विचारतो, काय रे चैतन्य, असा एकटाच का उभा आहे तू? मग आता तो म्हणतो, कसं आहे ना, अर्जुन तर गेला आता घरी म्हटल्यानंतर मला काही सुचत नाही, असं बोर झाल्यासारखं वाटतंय. तेव्हा प्रताप म्हणतो, हो ते तर आहेच, पण मी आहे ना. मग चैतन्य म्हणतो, मला असं वाटतंय ना एखाद्या फूड स्टॉलवर जावं आणि काहीतरी असं खावं. मग आता प्रताप म्हणतो, अरे आपण नंतर सर्वजण एकत्र जेवण करूयातच ना. मला काय वाटतं इथे वेगवेगळे स्टॉल आहेत आणि तो बाहेर ना इंधन वाचवणारे मोटर्सचे काही स्टॉल आहेत, तेथे जाऊन आपण बघूयात जरा काय काय आहे तिथे. तेव्हा चैतन्य आता मनातच विचार करतो, आता जर मी इथून गेलो तर महिपत आणि साक्षीवर नजर तरी कोण ठेवणार? मग आता काकाला काहीतरी सांगायला हवं असं म्हणून तो आता हसतो आणि प्रतापला सांगतो की इथे एक ज्वेलरचा स्टॉल आहे, तो अगोदर मी बघून येतो आणि मग नंतर जाऊयात आपण तिकडे. तेव्हा प्रताप म्हणतो, अरे तो नंतर बघूयात ना आपण, आणि तसंही आपल्याला एकही स्टॉल असा मिस करायचा नाहीच आहे. अरे अर्जुन नसला म्हणून काय झालं, मी तर आहे ना, चल आपण दोघे जाऊयात. इकडे आता महिपतच्या लक्षात येतं अर्जुन आणि सायली तर इथे नाहीयेत, कुठे कलमडले असतील. मग आता त्याची नजर सारखीच इकडे तिकडे त्या दोघांनाही शोधू लागते, पण ते दोघेही त्याला कुठेच दिसत नाही. साक्षी सुद्धा तेथे येते आणि म्हणते, अण्णा मला असं वाटतंय आपण इथून निघायला हवं आता, कारण माणसांची गर्दी इथे वाढत चालली आहे आणि मला इथे आता घुसमटल्यासारखं होतंय, आपण घरी जाऊयात चालेल का? तेव्हा आता तो म्हणतो, कसं घरी जायचं? अगं थांब जरा, तो अर्जुन आणि त्याची बायको इथे दिसत नाहीये, त्यांना अगोदर शोधायला नको का?
तेव्हा आपण इथे असल्यानंतर अर्जुन सायली कुठे जाणार, मगाशी तर होते इथे, असं साक्षी म्हणते. मग आता चला ना आपण इथून निघूयात असं साक्षी पुन्हा पुन्हा म्हणू लागते. तेव्हा महिपत म्हणतो, अगं आपल्याला आपल्या स्टॉलवर तर थांबावं लागेलच ना. तेव्हा ती वैतागून म्हणते, अण्णा तुमची माणसं आहेत ना, ते घेतील की हो बघून, प्लीज चला ना. तेव्हा महिपत म्हणतो, अगं थांब थांब जरा त्या चिचुंद्रीला मला सांगू दे, अर्जुन सुभेदार कुठे गेला आहे ना त्याच्यावर नजर ठेव म्हणून, मी तिला सांगून येतो, थांब तिला शोधू दे. तेव्हा साक्षी आता म्हणते, अण्णा थांबा, तुम्ही अजिबात तिला शोधायला जाऊ नका, तुम्ही एक काम करा, तिला मेसेज किंवा फोन करा आणि फोनवर सांगा. मग आता महिपत मोबाईल काढतो आणि प्रियाला मेसेज करत असतो, त्या अर्जुन सुभेदाराने सायली सुभेदारवर लक्ष ठेवा, त्या दोघांचा काय प्लॅन आहे ते कळवा, कारण आम्ही आता घरी चाललो आहोत. इकडे चैतन्य अजूनही प्रतापबरोबर गप्पा मारत असतो, पण त्याचं लक्ष महिपत साक्षीकडेच असतं. तर महिपत साक्षी हे दोघेही त्याच्या पाठीमागून इकडे गाडीत सुद्धा जाऊन बसतात, तरीही चैतन्याला याची खबरसुद्धा लागत नाही. तो अजूनही प्रतापबरोबर बोलण्यामध्ये व्यस्त असतो. त्यानंतर आता त्याला समजतं की महिपत आणि साक्षी तर इथे कुठेच दिसत नाही, कारण इकडे महिपत आणि साक्षी हे दोघेही गाडीत बसलेले असतात आणि घरी जायला सुद्धा निघालेले असतात. तेव्हा चैतन्याला आता जरा कुणकुण लागते की काहीतरी गडबड असू शकते, म्हणून तो आता प्रतापला सांगतो, ऐका ना काका, मी जरा आतमध्ये जाऊन आलो, थोडं काम आहे असं म्हणून प्रतापला एका मिनिटात येतो असं सांगून तो आतमध्ये जातो. तेव्हा प्रताप म्हणतो, अरे थांब थांब, तरीही चैतन्य तिथून गेलेला असतो. मग आता प्रताप म्हणतो, ही कल्पना कुठे राहिली? त्यानंतर आता प्रताप हा कल्पनाकडे जायला निघतो. इकडे चैतन्य हा बाहेर येतो आणि खूप वेळ साक्षी आणि महिपतला शोधत असतो, परंतु ते कुठेही त्याला दिसत नाही, म्हणून तो खूपच घाबरतो. त्याला काय करावं हे सुचत नसतं. त्यानंतर चैतन्याला समजतं या दोघांची गाडी इथे नाही म्हटल्यानंतर ते घरी जाऊ शकतात. त्याला आता धक्का बसतो आणि इथे महिपत साक्षी नाहीये हे सांगण्यासाठी तो अर्जुनला आता कॉल करतो, परंतु अर्जुनने मोबाईल हा टेबलवरच ठेवलेला असतो, त्यामुळे त्याला कळतच नाही की चैतन्याचा एवढा वेळ आपल्याला कॉल येऊन गेलाय. मग आता सायलीने प्रत्येक कपडा कपडा साक्षीचा त्या कपाटाच्या बाहेर काढलेला असतो त्या लॉकरची चावी शोधण्यासाठी, पण ती चावी अजून तिला सापडलेली नसते. मग आता अर्जुनसुद्धा त्याच्या त्याच्या परीने त्या चावीचा शोध घेत असतो. तर दुसरीकडे चैतन्य अगदी नाराज होतो, कारण अर्जुन सायली कॉलच रिसीव्ह करत नसतात ना म्हणून. इकडे साक्षीच्या दागिन्यांचे काही बॉक्सेस आता सायलीला सापडतात, त्यामुळे ती त्या बॉक्सकडे पाहतच राहते, कारण त्यामध्ये ती चैन असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आणि सायलीला फायनली ते लॉकेट सापडतं. ते लॉकेट यस या नावाचं असतं, ते जॉईंट करून पाहतात. मग आता सायली अर्जुनला खूप आनंद होतो. सायली म्हणते सापडलं असं म्हणून ती अर्जुनला पटकन मिठी मारते. मग आता एवढी वर्ष आपण जे काही प्रयत्न करतोय त्या प्रयत्नाचं फळ आपल्याला मिळणार असं आता सायली म्हणते. तेव्हा अर्जुन म्हणतो, आता फक्त इथून पुढे 30 दिवस, 30 दिवसानंतर या केसचा निकाल लागणार आणि ही केस पूर्णपणे संपणार असं म्हणून तो सायलीकडे पाहतो. तेव्हा सायली म्हणते, हो बरोबर आहे, आता या केसचा निकाल लागणार म्हणजे लागणारच. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.